ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
सालाबादाप्रमाणे 40 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खडका रोड या भागात साजरी होत असते. आमचा मूळ मार्ग जो असतो तो खडका रोड राजा टावर या भागाने असतो. बरं, 40 वर्षामध्ये अजूनपर्यंत एकाही मुस्लिम बांधवांनी तिथं विरोध केला नाही किंवा अडवलं नाही किंवा कुठल्याही समाजाचा त्याचा विरोध नाही आहे. एवढा असताना देखील भुसावळ PI वाघ साहेब, बाजारपेठ वाघ साहेब यांनी ती मिरवणूक थांबवली.
बाजारपेठ.
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला नाही आहे किंवा ती परिस्थिती बी नव्हती. कोणाचा विरोधच नव्हता तर कायदा सुव्यवस्था राखायचा प्रश्न नव्हता. आम्हाला साहेबांना हेच म्हणणं होतं, तुम्हाला कोणाचा दबाव होता का? ही परंपरा तुम्ही मुळीच काढली, महाराजांना तिथं थांबवलं, हा अपमान झाला. यामुळे आमची तीव्र नाराजी आहे. त्यासाठी आम्ही आज प्रांत साहेबाकडे आलो होतो. त्यांना निवेदन दिलं की या सर्व याची चौकशी करावी आणि अधिकारावर कारवाई करावी.
झालेली घटना आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्या हिंदुत्ववादी संघटना जेवढे आहेत त्यांच्या वतीने व सकल हिंदू समाजाच्या वतीने ह्या आपल्या दिलेल्या निवेदनाला पाठिंबा आहे आमच्या सगळ्यांचा.
छत्रपतींची जी जयंती निघालेली होती त्यांना थांबवून जो आमच्या संवैधानिक अधिकारावर गदा आलेली आहे, कारण महापुरुषांची जयंती साजरी करणे हा आमचा संवैधानिक अधिकार आहे. कोणत्याही धार्मिक भावना दुखावलेली नसताना महाराजांची मिरवणूक अडवण्यात आली आणि तिथे आमच्या धार्मिक भावना दुखावण्यात आलेल्या आहे. तर त्याकरता आज आम्ही सर्वांच्या वतीने इथे प्रांतसाहेबांना निवेदन देऊन दोषींवर कारवाई व्हावी अशी आमची मागणी केलेली आहे.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.